आणि त्याबरोबर ही मसाल्याची मिरची. नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मुळात आपण भातप्रेमी आहोत, म्हणजे कोकणात भात तयार होतो, त्यांना भात खायला आवडतो. आमच्या विदर्भात भंडारा, गोंदिया हा भाग भाताचा आहे. इथे सुद्धा भातप्रेमी लोक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भात तयार होतात. मग तो भात इन एनी फॉर्म, की वरण भात, दाल फ्राय, जिरा राईस, खिचडी, त्याच्यानंतर आमच्या इथे भरडा भात करतात, भजा भात करतात, गोळा भात करतात, वडा भात करतात. हे सगळे भाताचे प्रकार पाहिल्यानंतर एक मला कुठेतरी कोणीतरी लिहिलेलं एक पान सापडलं, जुनं पान होतं, त्याच्यामध्ये कुळीथ भात लिहिलेलं होतं. चला करूयात. जेवढा तांदूळ घेतला त्याच्या ऑलमोस्ट दुप्पट पाणी आपण उकळत ठेवू. त्यामध्ये मीठ चवीनुसार आणि थोडंसं एक चमचाभर तेल. हे कुळथाचं पीठ हे एक वाटी घेतलं आणि यामध्ये एक वाटी पाणी, दही साधारण वाटीभर, आणि असं वाटलं की पाणी अजून हवं तर पाणी टाकूयात आपण. यामध्ये मीठ चवीनुसार आणि नंतर हे पाणी उकळल्यावर यामध्ये तांदूळ, तांदूळ कुठलाही वासाचा तांदूळ आपण धुवून ठेवला आहे आणि हा भात ऐंशी टक्के आपण मंद आचेवर शिजवून घेऊ. आणि हा जवळपास ऐंशी टक्के भात शिजल्यानंतर हे जे मिश्रण आहे कुळथाचं केलेलं हे यामध्ये आपण घालू. यावर ओतायचं आहे फक्त आणि याला आता मंद आचेवर आपण शिजवून घेऊ. यासाठी फोडणीची तयारी करू. तेल, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, हिंग.
आता हे छान शिजलेलं आहे पिठलंही आणि भातही आपला शिजलेला सर्व करू. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याबरोबर ही मसाल्याची मिरची. That's it. तर हा वन पॉट मील तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि कळवल्यानंतर काय कराल, माझी आठवण काढा, कळाल ना? पाहत राहा masteer recipes, like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.